आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी आज माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली. भारताच्या विकास कार्यात प्रणव मुखर्जी यांचं भरीव योगदान राहिलं आहे. प्रशासन आणि भारतीय संस्कृतीची खोल समज यामुळे सर्वच बाबतीत ते सर्वसहमती निर्माण करू शकत होते, अशा शब्दात त्यांनी माजी राष्ट्रपतींचं वर्णन केलं. जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी सरकार आणि उद्योगांनी जगभरात एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सांगितलं. नवी दिल्लीत भारतीय उद्योग संघाद्वारे आयोजित जागतिक आर्थिक धोरण मंचाच्या मेळाव्यात जागतिक अर्थव्यवस्थेसाठी दशकभराची प्राथमिकता या विषयावर त्या बोलत होत्या. महागाई हे जगासमोरचं मोठं आव्हान असून देशादेशातील संघर्ष यामागचं कारण आहे, असंही त्यांनी सांगितलं. श्रीमद भगवद्गीता जयंती आज साजरी होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि परंपरेचं मार्गदर्शन करणाऱ्या दैवी ग्रंथाचा स्थापना दिवस म्हणून साजरा होणारा हा पवित्र सण सर्वांना कर्मयोगाचा मार्ग दाखवू दे, असं पंतप्रधानांनी सामाजिक माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. मुंबईतील कुर्ला बस अपघाताची चौकशी करण्यासाठी बृहन्मुंबई इलेक्ट्रिक वाहतूक परिवहन मंडळानं 4 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. चालकानं सुरक्षा नियमांचं पालन केलं होतं की नाही किंवा बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता का, या संदर्भातील चौकशी ही समिती करेल. सोमवारी झालेल्या या अपघातात 42 जण जखमी झाले आणि 7 जणांचा मृत्यू झाला आहे. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असलेल्या नागपूरच्या आसान्या फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेला GST custom and central excise SC ST OBC employees welfare association या संघटनेच्या वतीनं देणगी स्वरूपात 50,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागातर्फे आयोजित दिव्यांग शिबिराला शहरातील नागरिकांनी आज उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागपूर महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांच्या कल्याणाकरता विविध योजना राबवल्या जातात. या पार्श्वभूमीवर मतिमंद घटकातील स्वमग्नता, बौद्धिक दिव्यांगता, अपंगत्व, मेंदूचा पक्षाघात, बहुदिव्यांगता अशा 5 प्रवर्गातील दिव्यांगांना 500 रुपये निर्वाह भत्ता महानगरपालिकेकडून दिला जाणार आहे. त्याकरता आज आणि उद्या 2 दिवसीय शिबिराचं मनपामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. याकरता दिव्यांगांना ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा महानगरपालिकेनं उपलब्ध करून दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.